याच्यामध्ये माझं फक्त एकच नागरिकांना सांगणं आहे की कोणत्याही परिस्थितीत अफवांवर विश्वास ठेवू नये किंवा कोणत्याही स्पेसिफिक बातम्यांवर विश्वास ठेवू नये. पोलिसांचा तपास हा विक्टीम जे आहेत त्यांचा मोबाईल, त्याच्यामधलं सगळं डिजिटल एव्हिडन्सेस हे कोणत्याही प्रकारे टेम्पर न होता आम्ही सायबर एक्सपर्ट मार्फत त्याची तपासणी करून घेत आहोत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत असं ज्या विविध बातम्या चाललेल्या आहेत, ज्या तुम्ही मोबाईलबद्दल म्हणताय, त्या सगळ्यांवर विश्वास ठेवू नये. याच्यामध्ये मी परत एकदा सांगू इच्छितो की विक्टीम यांच्या घराची, ऑफिसची सर्च ही योग्य पंचांसमक्ष घेण्यात आलेली आहे. त्यांच्या सर्व गोष्टी ज्या जप्त करण्यात आलेल्या आहेत त्यात तपासामध्ये अशी कोणतीही वैयक्तिक डायरी मिळालेली नाही. अशा प्रकारच्या परत अफवांवर विश्वास ठेवू नये. आमची जी काय योग्य प्रक्रिया आहे त्याच्यानुसार तिथे मिळालेल्या ज्या गोष्टी आहेत त्यांची तपासणी करून त्यातून पुरावे घेणं चालू आहे. परंतु अशी वैयक्तिक डायरी, वैयक्तिक नोंदी किंवा त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दैनंदिनी अशी कोणतीही गोष्ट मिळालेली नाही. अफवांवर विश्वास ठेवू नये.